नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अगदी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे अशी आहे की अदितीताई तटकरे यांनी स्वतः पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की आज सकाळी 37 लाख महिलांच्या खात्यावरती आठवा हप्ता जो आहे फेब्रुवारीचा तो डेबिट करण्यात आलेला आहे. तर या 37 लाख महिला कोणत्या जिल्ह्यातील आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला फक्त एक लाईक करायला अजिबात विसरू नका. 37 लाख महिलांच्या खात्यावरती आज सकाळी जे आहे 1,500 रुपये सोडण्यात आलेले आहे. परंतु बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 1,500 रुपये, काही महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपये, तर काही महिलांच्या खात्यावरती 3,500 रुपये म्हणजे 3,600 रुपये येणार आहे. बऱ्याच महिलांना 10,500 रुपयेसुद्धा मिळणार आहे. तर कोणत्या महिला आहे त्यांना ह्या वेगवेगळ्या स्वरूपात पैसे मिळणार आहे याविषयीसुद्धा माहिती मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महिलांना पैसे वाटप करण्यात आले. ज्यांचे आधार कार्ड हे लिंक आहे, बँक खात्याला लिंक आहे, त्या महिलांच्या खात्यावरती फटाफट पैसे येत आहे आणि ज्या महिलांच्या खात्याला आधार कार्ड हे लिंक नाही आहे त्यामुळे त्या महिलांना अडचण येत आहे, पैसे येण्यासाठी अडचण येत आहे. तर तुम्हाला वारंवार मी सांगत होती की तुम्ही आधार कार्ड जे आहे ते लिंक करून घ्या. आपला मोबाईल नंबरसुद्धा बँक खात्याशी लिंक असायला हवा. कारण हे आहे की आपलाच हा नंबर आहे किंवा आपलंच हे खातं आहे याची एक शाश्वती होऊन जाते. त्यामुळे आपल्याला आधार कार्ड जे आहे ते लिंक करायला आपल्याला गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे. प्लीज करून कृपया करून तुम्ही आधार कार्ड लिंक करून घ्या. तुमचा एक रुपया देखील कुठे जाणार नाही. तुम्ही जर पात्र महिला असाल तर तुमचा एक रुपया वाया जाऊ नये अशीच माझी इच्छा आहे. कारण खूप गोर गरीब गरजू महिलांना ह्या योजनेतून खूप सारा फायदा होत असतो. त्यांच्या घरामध्ये रेशन असो किंवा घरामध्ये मुलांच्या शाळेची फी असो किंवा मुलांना वह्या पुस्तक असो किंवा स्वतःचा काही खर्च असो, या योजनेमार्फत त्यांचा भरत असतो. त्यामुळे माझी अशी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर माहीत नसेल आधार कार्ड पॅन कार्डशी कसं लिंक करायचं तर मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर देईल. तर 37 लाख महिला ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील महिला आहे, त्यांचं आधार कार्ड, त्यांचे डॉक्युमेंट जे आहे ते व्यवस्थित क्लिअर आहे. त्यामुळे या 37 लाख महिलांना जे आहे तो हप्ता जो आहे एकदम वाटल्या वाटल्या सगळ्यांच्या खात्यावरती मॅसेज आलेला आहे. कारण त्यांचा नंबर जो आहे तो लिंक होता म्हणून त्यांना पटापट पैसे आल्याचा मॅसेज देखील आले. तुम्हाला जर मॅसेज येत नसेल, जर आधार कार्ड तुमचा लिंक नसेल, तुम्हाला मॅसेज जर येत नसेल तर बँकेत एकदा जाऊन चौकशी करा. तुम्हाला पैसे आलेले असतात परंतु तुम्हाला मॅसेज येत नाही, तर त्यामुळे बँकेत जा आणि ते चेक करा. बऱ्याच महिलांना बँक खात्यावर पैसे आल्याचा मॅसेज येत नाही. काही महिलांना आता अपात्र महिला देखील झालेल्या आहे. बऱ्याच महिला अपात्र झालेल्या आहे, त्यांना जानेवारीपर्यंत हप्ते आलेले आहे. काहींना फेब्रुवारीचा देखील हप्ता आलेला असेल, परंतु ज्या महिलांना हप्ता आलेला नाही तर त्यांनी समजून जा की तुम्ही अपात्र आहे, कारण अपात्र झाल्याचा कुठलाही तुम्हाला मॅसेज वगैरे येणार नाही. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महिलांना खात्यावरती आता पैसे यायचे बाकी असतील तर काळजी चिंता करण्याचं काहीही कारण नाही आहे, कारण तुम्ही जर पात्र महिला जर तुम्ही असाल तर तुम्हाला तुमचा 1 रुपया देखील गव्हर्नमेंट काहीही करणार नाही, तुमच्या खात्यावरती व्यवस्थित पैसे येणार आहे. जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचा दोन्ही हप्ते मिळून तुमच्या खात्यावरती 3000 रुपये येणार आहे. अशा महिलांना 3000 रुपये देण्यात येणार आहे. ज्यांचे 2 हप्ते बाकी आहे त्यांना 3000, ज्यांचा एकच हप्ता बाकी होता फेब्रुवारीचा त्यांना फक्त 1500 रुपये येणार आहे. आणि 3600 रुपये हप्ता कोणाला येणार आहे तर मी तुम्हाला सविस्तर सांगते. ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता दोन्ही मिळून जर पैसे आले तर मार्चचे 2100 रुपये देण्याचा सरकारने आपल्याला ठरवलं होतं, तर मार्चचे आपल्याला 2100 रुपये आणि फेब्रुवारीचे 1500 रुपये असे दोन्ही मिळून 3600 रुपये महिलांच्या खात्यावरती येणार आहे. ही आनंदाची बातमी आहे महिलांसाठी. तुमचा एक जरी हप्ता राहिला असेल तरी पुन्हा तुम्हाला तो हप्ता ॲड होऊन तुमच्या खात्यावरती येणार आहे. बऱ्याच महिलांना 10,500 रुपये देखील येणार आहे खात्यावरती. तर ते कसे येणार आहे? ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही तर त्या महिलांना जानेवारीपर्यंतचे 10,500 रुपये असे जानेवारीपर्यंतचे त्यांना 7 हप्त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती येणार आहे. अशा वेगवेगळ्या स्वरूपात महिलांना पैसे वाटप आपलं सरकार जे आहे ते करत आहे. मग अशा पद्धतीनं तुम्हाला जर तुमच्या खात्यावरती जर तुम्हाला आले नसतील, पैसे आले नसतील तर तुम्ही जवळच्या बँकेमध्ये जा, तुमच्या ज्या बँकेमध्ये खातं आहे त्या खात्यामध्ये तुम्ही चेक करा तुमचे पैसे आले आहे की नाही आले आहे. बऱ्याच महिलांना पैसे जे आहे ते आलेले असतात परंतु त्याचा मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मागच्या आठवड्यामध्ये अनेक मोठ्या अफवा उठलेल्या होत्या बघा की लाडकी बहिणींना पैसेच मिळणार नाही, लाडक्या बहिणींना वगळलं जाणार, परंतु स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आहे की कोणत्याही लाडक्या बहिणींना या योजनेतून अपात्र केलं जाणार नाही. सरसकट सर्व लाडक्या बहिणींना पुढील 5 वर्षापर्यंत महिन्याच्या महिन्याला लाभ हा जो आहे तो दिला जाणार आहे. आणि कोणकोणत्या 20 ते 22 जिल्ह्यांमध्ये आज पैसे सोडण्यात आलेले आहे नक्की बघा, कारण स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना ही ऑर्डर दिलेली आहे की तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा झाल्या झाल्या ते लगेच काढून घ्या तुम्ही, कारण अर्धवट व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बँकेच्या खात्यावरती पैसे जे आहे ते का आले तर आल्या आल्या तुम्ही काढून घ्या. या 15 बँकेमध्ये तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत 7 हप्ते जर घेतले असतील तर तुम्हाला आज 37 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काहींना 1500 रुपये सोडलेले आहेत, तर काहींना 3000 रुपये सोडलेले आहेत, तर काहींना 10,000 रुपये सोडलेले आहेत, तर काहींना 3600 रुपये सोडलेले आहेत.
कोणत्या बँकमध्ये तुमचे जे पैसे आहे ते पैसे आलेले आहे तर आणि कोणत्या बँकमध्ये तुमचं खातं आहे याविषयीची माहिती जी आहे सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. या 15 बँकेत तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत 7 हप्ते घेतले असतील तर तुम्हाला आज 37 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काहींना 1500 रुपये सोडले तर काहींना 3000 रुपये सोडले, तर कोणत्या ह्या बँक आहे, काहींना 3600 रुपये सोडलेले आहे, तर कोणत्या बँक आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच ज्या बँका आहे बघा, पंजाब नॅशनल बँक आहे, जी बँक आहे ती म्हणजे HDFC bank, तो परत तुम्हाला मी सांगते दुसरी बँकमध्ये ICICI bank आहे आणि सेंट्रल बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, ॲक्सिस बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. या बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही या खात्यामधून पैसे काढले असतील तर तुम्हाला यामध्ये पैसे येणार आहे. जरी दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तरी देखील पैसे येतील, त्याचं तर काही इश्यू नाही आहे. त्या महत्त्वाच्या ज्या बँका आहे, त्यानंतर फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता आहे तर तो कोणत्या 20 ते 22 जिल्ह्यांना सोडलेला आहे त्याची पण माहिती आपण सविस्तर घेणार आहोत. फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता आहे तो बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सोडण्यात आलेला आहे. 37 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये हा जो हप्ता आहे तो सोडण्यात आलेला आहे. बँक ऑफ बडोदामध्ये जरी तुमचं खातं असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे जे आहे ते खात्यावरती येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला आत्ता फक्त 1500 रुपये येणार की 3000 रुपये येणार की 10,000 रुपये येणार की 1500 रुपये येणार की 3500 रुपये येणार म्हणजे 3600 रुपये येणार. तर हे जे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे. ज्या महिलांना बघा, ज्या महिलांना आत्तापर्यंत 7 हप्ते आलेले आहे, 8वा हप्ता आलेला नाही, तर त्या महिलांना 1500 रुपये भेटणार. ज्या महिलांच्या खात्यावरती जानेवारीचा हप्ता आलेला नाही तर त्यांना जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता मिळून जाईल. ज्या महिलांना आता ॲडव्हान्समध्ये मार्चचा हप्ता जर आला तर त्या महिलांना 3600 रुपये म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जो आहे तो येणार आहे, म्हणजे 8वा 9वा हप्ता जो आहे तो बरोबर येईल. अशा 37 लाख महिलांच्या खात्यावरती वेगवेगळ्या स्वरूपात पैसे जे आहे ते पाठवण्यात आलेले आहे. लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड जे आहे, नंबर जो आहे तो लिंक करून घ्या. लिंक नसेल तर फ्रॉड होऊ शकतं, तुमचे पैसे इकडं तिकडं जाऊ शकतात. तुमचे पैसे कुठेही जाऊ नये, तुम्हाला प्रॉपर त्याचा मॅसेज यावा. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सरकारी योजनाचा तुम्हाला व्यवस्थित लाभ व्हावा यासाठीच सरकारने जे आहे ती जे निकष आहे ते लावलेले आहे आणि त्या निकषांमध्ये जे आहे आधार कार्ड जे आहे तुम्हाला लिंक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही कुठेही तुमचा 1 रुपया जाणार नाही. बऱ्याच अशा दिव्यांग महिला आहे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा अजिबातही 1 रुपया देखील मिळणार नाही, त्या अपात्र झालेल्या आहे, कारण त्या दुसऱ्या योजनेचा, दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेतात. दिव्यांग जो दिव्यांगांची ज्या योजना असतात त्यांचा त्या लाभ घेत असतात, त्यामुळे त्या वगळल्या गेलेल्या आहे. परंतु आता इथून पुढे जर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जर आणि बँक खात्याला जर लिंक नसेल तर तुम्हाला इथून पुढे एक रुपयासुद्धा येणार नाही, तुम्ही अपात्र ठरणार आहात. त्यामुळे वारंवार ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थितरित्या जर तुम्ही करून घेतला तर तुमचा हा जे हक्काचे पैसे आहे, हे हक्काचं जे मानधन आहे ते कुठेही जाणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. त्याने काय होईल, सगळ्यात पहिले जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला भेटतील अगदी फ्रीमध्ये. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.